पण माझ्या या लोक निर्बरातलं सगळ्यात निर्णय काम आज मी करतोय एक विद्यार्थी नावाची आहे तिचं एक वर्ष वाढायला व्हॅलिडिटी मिळाली नव्हती परंतु ताबडतोब आता एका तासापूर्वी आपण असा निर्णय घेतला की आपला लोक आज संपल्यापूर्वी तिचं कास्ट सर्टिफिकेट तिला मिळालं पाहिजे आणि मला त्या अधिकाऱ्यांचं सुद्धा अभिभाषण खर्च वाटत लोक दरबाराची ते वाट बघत होते की आपल्याला आदेश प्रताप सरनाईक येईल आणि जशी पालकमंत्री संपर्क मंत्री किंवा मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आजची जबाबदारी असते तशीच जबाबदारी तुम्ही घ्या कारण शेवटी तुमच्याही घरातले मुली आहेत तुमच्याही घरातले मुलं आहे त्याचं वर्ष वाया जायला नाही ठीक आहे बिचारी माझ्याकडे आली खूप हिंमत करून ती या ठिकाणी आली शेवटचे कॉलेजचे मुलं वगैरे येण्याचा प्रयत्न करत ती हिंमत करून आली त्याबद्दल तिचं मी कौतुक करतो आणि तिला हे जे कास्ट आहेत आपल्या व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपल्या अधिकाऱ्यांनी आणून दिलं त्यांच्या मी मंत्री असतो तरी आभार मानतो आणि आपण हे कास व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी देऊ काय म्हणशील तुला आज या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुला मिळालं नव्हतं काहीतरी अडचणी होत्या टेक्निकली आणि त्याच्यामुळे तुला शिक्षणाचं मोठं नुकसान होऊ शकत होतं कसं वाटतं या आजच्या या दरबारामध्ये लोकदरबारात विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन थांबले जातात किंवा कॅन्सल अशा विद्यार्थ्यांना देणार आणि बर साधारण किती दिवसापासून या सर्टिफिकेटसाठी तू फेऱ्या मारत होते महिने झाले आम्ही काय कारण येत होतं समोर काय सांगत होत फेरी येत होत्या पण त्या मेल होत आहेत मला क्वेरीचा काय क्वेरी आहे त्यांनी सांगितल्या पाहिजे होत्या ना मेलद्वारे आता डिजिटल आहे सर्व मेलद्वारे ते कळवलं पाहिजे होतं ना फेरी आम्ही तिथे जाणार तेव्हा ते आम्हाला सांगणार की आज इक्वेरी मग दोन दिवसाने जाणार तेव्हा ते मला सांगणार क्वेरी आहे अधिकारी काय कारण देत होते इतक्या महिनेच की क्वेरी आहे वेगळे तेच त्यांचं कारण पाहिजे अशा अधिकाऱ्यांना वरिष्ठांनी काय समज दिली पाहिजे त्यांनी तरी नुकसान नाही केलं पाहिजे कुठून आलेलो आहे